दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बारा ऑक्टोबर रोजी police निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांना गुप्त माहिती मिळाली की राष्ट्रीय हरित लवाद नवी दिल्ली यांनी प्रतिबंधित केलेल्या मांगूर प्रजातीच्या माशांची बेकायदेशीर वाहतूक पुणे येथून परराज्यात होणार आहे. माहिती मिळताच police निरीक्षक भामरे यांनी सहाय्यक police निरीक्षक रुपाली चव्हाण, police हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, police कॉन्स्टेबल कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, प्रशांत सहाने या पथकासह संगमनेर नाक्यावर नाकाबंदी करण्याचे आदेश दिले. या नाकाबंदी दरम्यान तपकिरी रंगाचा आयशर कंपनीचा ट्रक क्रमांक एम पी शून्य नऊ ए एफ सतरा एकोणावीस आढळला. वाहन थांबवल्यावर चौकशी केली असता चालकाने वाहनात मासे असल्याचे कबूल केले. सहाय्यक police निरीक्षक रुपाली चव्हाण यांनी तपासणी केली असता आवश्यक कागदपत्रे अनुपस्थित आढळली आणि ट्रक police ठाण्यात आणण्यात आला. या तपासणी दरम्यान मागील बाजूस काळ्या ताडपत्रीवर पाणी भरलेले दिसले आणि त्यात मांगूर प्रजातीचे मासे सापडले. यावर police निरीक्षक भामरे यांनी Nashik येथील जिल्हा मत्स्य विकास व व्यवसाय कार्यालयातील किशन वसंतराव वाघमारे, प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांना माहिती दिली. या तपासणीत हे मासे शासनाने प्रतिबंधित केलेल्या मागूर प्रजातीचे असल्याचं स्पष्ट झालं. यावर सिन्नर police ठाण्यात गुन्हा नोंदवला गेला. गुन्हा क्रमांक सहाशे सदोतीस दोन हजार पंचवीस, भारतीय दंडसंहिता दोन हजार तेवीस चे कलम दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर, अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम अठ्ठावन्न व एकोणसाठ, तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणावीसशे शहाऐंशी चे कलम तीन, पाच व पंधरा प्रमाणे नोंदवण्यात आला. या ट्रकमधील चार पूर्णांक सहा टन वजनाचे मागूर मासे एकूण दोन लाख पन्नास हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वाहन चालक लुनाजी रतन ताड, वय पंचावन्न वर्ष, राहणार वॉर्ड नंबर तेरा, दलपुरा, धार, मध्य प्रदेश, तसेच सोबत असलेले लोकेश बाबूलाल गतैया, वय चाळीस वर्ष, राहणार बगडी, तालुका लालचा, जिल्हा धार आणि करण हरिराम लाल चौहान, वय एकवीस वर्ष, राहणार रामपुरा मांडव, तालुका लालचा, जिल्हा धार यांना अटक करण्यात आली. ही कारवाई police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय police अधिकारी कांतीलाल पाटील आणि police निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक सहाय्यक police निरीक्षक रुपाली चव्हाण, police हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, अमोल शिंदे, police शिपाई कृष्णा कोकाटे, प्रशांत सहाने, अमोल सूर्यवंशी, आप्पासाहेब काकड यांनी केले. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक रुपाली चव्हाण करत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.